नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. समृद्धी महामार्गाचा अखेरचा टप्पा पूर्ण, फडणवीसांच्या हस्ते लोकार्पण. नाव न घेता एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला, तर अजित पवार म्हणाले गारगार वाटतंय. भारताच्या भूमिकेची जागतिक स्तरावर ठाम मांडणी. शिष्टमंडळाच्या दौऱ्यानंतर सुप्रिया सुळेंचे वक्तव्य, म्हणाल्या जगाला भारताकडून खूप अपेक्षा. हिंदुत्व आणि ठाकरे म्हणजे महाराष्ट्र. नाशिकमध्ये मनसैनिक ठाकरे गटाचे कार्यकर्ते एकत्र, भाजपावर केली टीका. आणि कोरोना आपल्यासोबतच राहणार, लोकांनी घाबरून जाऊ नये, आरोग्य मंत्र्याच्या प्रशासनाला सूचना. तर आज एकशे पाच नवीन रुग्णांची नोंद. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. खामगाव पंढरपूर महामार्गावर माजलगाव ते तेलगाव दरम्यान रोडचे डांबरीकरण करण्यात यावे या मागणीसाठी विविध पक्षांच्या वतीने आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. माजलगाव शहरातून गेलेला राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस शी माजलगाव तेलगाव रस्त्याचे आजपर्यंत तीन तेरा वाजले असून या रस्त्याच्या मधोमध मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत. त्यामुळे दररोज अपघात होऊन अनेकांचा नाहक बळी जात आहे. त्यामुळे या रस्त्याचे तात्काळ डांबरीकरण करण्यात यावे या प्रमुख मागणीकडे शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी विविध पक्ष संघटनांनी ॲडव्होकेट भाई नारायण गोले पाटील यांच्या नेतृत्वाखाली सकाळी रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, समाजवादी पार्टी, मौलाना आझाद युवा मंच, राष्ट्रीय काँग्रेस, संभाजी ब्रिगेड, शिवसेना उबाठा गट आदी पक्ष संघटनांचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव. केज तालुक्यातील सासुरा येथील श्री संत हबप एकनाथ महाराज मठ संस्थानाचे मठाधिपती श्री रतन महाराज आणि संस्था सचिव सुशील रामराव भोसले यांच्या गैरव्यवहारांची चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी मौजे सासुरा येथील ग्रामस्थ आणि मठाचे उत्तराधिकारी हबप श्री केशव महाराज शास्त्री हे बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काल दिनांक चार सहा दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषणास बसलेले आहेत. पाहुयात या संदर्भात उत्तराधिकारी श्री केशव महाराज शास्त्री काय म्हणाले ते.
की जो एकनाथ महाराज मठ संस्थान सासुरा आळंदी पंढरपूर या ठिकाणी झालेला जो भ्रष्टाचार आहे अध्यक्ष आणि सचिवाच्या संगनमताने, तो भ्रष्टाचार जगाच्या समोर यावा ही आमची मुख्य मागणी आहे. या ठिकाणी आम्ही हा भ्रष्टाचार उघडा करण्यासाठीच आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. तरी मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, राज्याचे पालकमंत्री साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील किंवा धर्मादाय आयुक्तामधले साहेब असतील, यांना माझी नम्रतेची विनंती आहे की गेल्या बारा महिन्यापासून मी धर्मादाय आयुक्तामध्ये अनेको अनेक अर्ज दिलेले आहेत, तरीसुद्धा त्याची दखल घेतल्या गेली नाही. म्हणून मला एक वेळेला आत्मदहनाचा इशारासुद्धा द्यावा लागला, परंतु त्याच्यावरती करू बघू म्हणण्यामध्ये त्यांनी माझं सांत्वन केलं. नंतर काहीच त्यांनी सांगितलं नाही, म्हणून आज या ठिकाणी या आमरण उपोषणाला बसण्याची वेळ आली. आणि याच्यावरती जरी नाही कोणी दखल घेतली, मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी जर याच्यावर नाही जर ॲक्शन घेतली तर आम्ही आमचा प्राण गेला तरी चालेल, परंतु आम्ही सत्यासाठी न्यायासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही.
दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी विष्णू रामकिसन तांबडे राहणार चिंचवण, तालुका वडवणी, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा ट्रॅक्टर अज्ञात चोरांनी चोरून नेल्याबाबत वडवणी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून एल सी बीचे पी एस I Mahesh Vigne हे सदर गुन्ह्याचा तपास करत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली की सदर ट्रॅक्टर हा दीपक महादेव चाटे वय एकोणीस वर्षे राहणार तांबवा, तालुका केज, जिल्हा बीड, अमोल सुधाकर घायतिडक वय एकवीस वर्षे राहणार चिंचवण, तालुका वडवणी, जिल्हा बीड, समाधान कोंडीराम मुंडे वय वीस वर्षे, सचिन सतीश मुंडे वय एकोणीस वर्षे दोन्ही राहणार चोंडी, तालुका धारूर, जिल्हा बीड यांनी मिळून चोरला आहे. खात्रीलायक माहिती मिळताच आपल्या टीमसह तांबवा येथे जाऊन आरोपी दीपक महादेव चाटे यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून चोरी केलेल्या नांगरासह चार लाख पस्तीस हजार रुपये अंदाजे किमतीचा ट्रॅक्टर जप्त करून पोलीस ठाणे वडवणी यांच्या ताब्यात दिला. आरोपीस दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून सदर गुन्ह्यात एकूण चार आरोपी निष्पन्न झालेले आहेत. एका आरोपीस वडवणी पोलिसांच्या ताब्यात दिले असून उर्वरित आरोपींचा शोध चालू आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे P I Shivaji Bantewad, P S I Mahesh Vigne, police हवालदार महेश जोगदंड, राजू पठाण, बाप्पासाहेब घोडके, अश्विन कुमार सुरवशे यांनी केली. दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी वडवणी पोलीस स्टेशन येथे मनीषा नरेंद्र ननावरे वय पंचवीस वर्षे ही तिची मैत्रीण वैभवी राम शेटे दोघी राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर हिला घेऊन आली व माझ्या मैत्रिणीला तिच्या घरच्यांनी डांबून ठेवले होते व मी तिला सोडवले अशी हकीकत कथन केली. एक महिला अधिकारी या नात्याने वडवणी प्रभारी ए पी I वर्षा वगाडे यांनी वैभवी व मनीषा यांची प्रेमाने चौकशी केली, तसेच सोडवणूक करणाऱ्या ड्रायव्हरला देखील बोलावून घेतले. परंतु या तिघांनाही बोलावून घेतल्यानंतर तिघांचीही स्वतंत्र चौकशी केली असता वेगळीच स्टोरी समोर आली. मनीषाचे दोन दिवसांपूर्वीच गणेश बंडू घाडगे वय अठ्ठावीस वर्षे राहणार उपळी, तालुका वडवणी या तरुणाशी लग्न झालेले असून सध्या लग्नासाठी मुली मिळत नसल्यामुळे त्यांनी मनीषाच्या मावशीला व तिच्या काकाला तीन लाख रुपये नगदी दिले असे समजले. तसेच मनीषाकडे वेगवेगळे आधार कार्ड असून तिचे काका व मावशी हे देखील खरे नसून नकली असल्याचे समजले.
लग्नासाठी मुली मिळत नसल्याने अनेक गरीब, सर्वसाधारण तसेच प्रतिष्ठित कुटुंबांचा शोध घ्यायचा व लग्न होत नसलेल्या तरुणांना सुंदर मुलगी दाखवणे, नंतर तिच्या आईला कॅन्सर झाला आहे किंवा तिला आईवडीलच नाहीत किंवा इतर अडचणी सांगून पैसे उकळणे व पुन्हा पैसे घेऊन पळून जाणे किंवा पळून जायला न जमल्यास त्याच कुटुंबाविरुद्ध पोलीस स्टेशन येथे जाऊन तक्रार दाखल करणे आणि अशा वेळी त्या कुटुंबाने फसवणुकीच्या तक्रारीबाबत माघार घेणे, पुन्हा नवीन ग्राहक शोधणे अशी या टोळीची गुन्हे करण्याची पद्धत आहे. रणजित आहिरे या आरोपीच्या मारुती सुझुकी या गाडीचा मुलगी दाखवण्यासाठी तसेच एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी वापर करत असत. यामध्ये आतापर्यंत वडवणी पोलिसांनी नवरी वैभवी शेटे, नवरीची मैत्रीण मनीषा ननावरे, ड्रायव्हर रणजित आहिरे, तिघेही राहणार संगमनेर अहिल्यानगर व मध्यस्थी असणारी यमुनाबाई शिंदे यांना अटक केली असून यात एकाच नावाचे विविध आधार कार्ड व एक चारचाकी गाडी असा दोन लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके यांच्या मार्गदर्शनाखाली वडवणीच्या प्रभारी पोलीस अधिकारी A P I Varsha Wagade, P S I Sanjay Rathod, P S I Raju Rathod, पुरुष अंमलदार विलास खरात, अविनाश गवळी व महिला पोलीस सुवर्णा खोशे यांनी मिळून केली. पैठण येथून मासे घेऊन येणाऱ्या माल वाहतूक रिक्षाला अडवून तिघांनी रिक्षा चालकासह अन्य एकावर कोयत्याने हल्ला केल्याची घटना बीड शहरातील साठे चौकात बुधवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. या हल्ल्यात दोघेही गंभीर जखमी झाले असून या दोघांवर हल्ला होत आहे हे पाहून त्या ठिकाणी असलेल्या जमावाने मारहाण करणाऱ्यांना देखील मारहाण केली. त्यात ही दोघे जण जखमी झाले आहेत. एका गटातील दोन्ही जखमींवर तर दुसऱ्या गटातील एका जखमीवर बीड जिल्हा रुग्णालयात तर दुसऱ्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान मासे घेऊन येत असलेल्या रिक्षामध्ये गोमांस असल्याच्या संशयावरून हा प्रकार घडल्याचे जखमीचे म्हणणे आहे. मात्र यामागे असे काहीही कारण नसून गाडीचा हॉर्न वाजवल्यानेच मारहाण झाल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. तर घटनास्थळी आणि जिल्हा रुग्णालयाच्या बाहेर मोठ्या प्रमाणावर गर्दी जमा झाली होती. त्यामुळे रुग्णालय परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता.
साठे चौकामध्ये आठ ते साडेआठच्या दरम्यान बुलेट धारक आणि पिकअपवाले अशा दोन याच्यामध्ये तात्कालीन कारणामुळे अ, तिकडे दोन आणि इकडे तीन इसमांमध्ये वाद झाला. त्यामध्ये एकूण अ, चार इसम जखमी आहेत आणि अ, दोन इसम सिव्हिल हॉस्पिटलला व एक इसम माऊली हॉस्पिटल येथे ॲडमिट आहे. आणि हा कोणत्याही गटातला किंवा कशातलाही वाद नसून तात्कालिक कारणावरून हॉर्न वाजवणे किंवा अ, गाडीला धक्का लागला याच्यावरून झाल्याची प्राथमिक माहिती आहे. पूर्ण डिटेल या संदर्भाने घेत आहोत आणि एवढंच आम्ही आवाहन करतो की कोणत्याही अफवांवर विश्वास करू नका. तिथे पूर्ण नाईट विजनचे C C T V camera असल्यामुळे सदरची घटना त्यामध्ये पूर्णपणे चित्रित झालेली असून त्या संबंधाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब व अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या डायरेक्शनप्रमाणे आम्ही संपूर्ण तपास करीत आहोत.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.